नमस्कार, मी Nikita Dandge, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, माझं रोजचं जे काही रुटीन आहे आणि मी माझा जो व्हिडिओ आहे तो माझ्या परिस्थितीवर टाकलेला आहे. कारण की माझ्यासारख्या खूप साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या सकाळचं सगळंच काम करून, घरातले मुलांचे डबे, घरच्या नवऱ्यांचं आवरणं, तसंच घरातली सर्व कामे करून आणि मग कुठं आपल्याला जो वेळ मिळाला त्यामध्ये आपण आपल्या स्वप्नाकडे लक्ष देतो. म्हणजेच की आपण स्त्री जरी असलो पण आपल्याला खूप सारे स्वप्न आहेत, आपण खूप सारे स्वप्न बघू शकतो. तर तसंच माझं आहे, मी माझ्या स्वप्नासाठी काहीही करू शकते. म्हणजे सकाळची सगळे कामं आवरून आता माझी सकाळी भाजी वगैरे चालू होती. एका साईडने वांग्याची भाजी, एका साईडने मी उसळची भाजी टाकत होते आणि मग यामध्ये नंतर मग मी पूर्ण काम बिम आवरत होते आणि आवरता आवरताच माझं थोडंफार लक्ष पण होतं मोबाईलकडे. तसंच आहे की थोडंफार मी माझ्या किचनच्या बाजूने जे काही कलम वगैरे लिहिलेले आहेत तर त्यासुद्धा बघत असते. म्हणजे कसं की ते स्वयंपाक करता करता त्या कलमकडे वगैरे लक्ष गेलं का तर मग पूर्ण मग अभ्यासामध्ये अजून थोडंफार पाठ होऊन जातं काहीतरी कलमा वगैरे. तर राज्यघटनेमध्ये आहे ते. तर मग तसंच आहे की बघा, मी दिवसभरामध्ये जे काही माझं रुटीन असतं मी ते पूर्ण व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. माझी सकाळी सकाळी खूप घाई राहते, सकाळी सकाळी डब्याची घाई राहते, त्यांचा डबा करून द्यावा लागतो, मुलाचं बी आवरून द्यावं लागतं. आणि तसंच आहे की मी आता बघा,
मी रोज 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 प्रयत्न करते की लवकरात लवकर आवरावं आणि लवकरात लवकर मला अभ्यासासाठी वेळ मिळेल. आता जसं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंच आहे, मी खूप सारं लवकर लवकर काम आवरू लागले आणि अभ्यासासाठी वेळ मिळण्यासाठी मी लवकरात लवकर काम आवरून सकाळी 5 वाजेपासून उठते आणि 5 ते 6 अभ्यास करते. नंतर 6 ते 7 पर्यंत तोंड वगैरे धुणं, फ्रेश होऊन मग नंतर स्वयंपाक वगैरे करते. स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर मग कुठे जेव्हा मला अभ्यासाला वेळ मिळेल तेव्हा मी अभ्यास करत असते. तर असे खूप सारे लोक आहेत की मला नाव ठेवतात की तू अभ्यास करती, अभ्यास करती आणि तुझ्याकडं घर नाही आहे, काही नाही आहे. खूप सारे लोक मला नाव ठेवतात, पण मी त्यांच्याकडं लक्ष नाही देत, कारण की मला माहिती आहे, कारण की खूप सारे लोक जे असतात ना ते कुणा एका स्त्रीला पुढं जाताना बघू नाही शकत आणि असे खूप कमी लोक असतात की जे एखाद्या स्त्रीला सपोर्ट करतात. जसं की बघा, आता बघा खूप सारे लोक आहेत की मला रस्त्याने खूप सारं म्हणजे मी चालले सुद्धा ना तर लोक मला म्हणतात की अभ्यास करते काय, कशाचा अभ्यास करते ही घरामध्ये बसून. आता खूप साऱ्या लोकांना आता आमचं घर रोडावर असल्यामुळे लोकांना दिसतं आणि मी दार बंद करून तरी बी घेते, पण खिडकी मला उघडी ठेवावी लागते, कारण की खूप सारा अंधार पडतो घरामध्ये, कधी कधी लाईट नसती. तर त्याच्यामुळे मग लोकं बघते तर मग लोकं वाईट म्हणते की अभ्यास करते का, कलेक्टर बनणार आहे का, आणि अशी मला अशी समाजाला आहे ना मला एक सांगायचं आहे की समाजामध्ये कसं माहिती का, एखादी स्त्री जर पुढे गेली ना तर तिला आहे ना ते ना खूपच म्हणजे बदनाम करतात. काय ती कशीच कशी आहे ना, अशी कामं करते आहे, असंच करते आहे, तसंच करते. त्यांना हे नाही दिसत की ती पुढं चालली आहे, एका संघर्षामधून चालली आहे. ठीक आहे, मला खूप सारे लोकं म्हणते की हिला घर नाही आहे, काय नाही, काय नाही. असू द्या ना, मला घर जरी नसलं पण मी मेहनत करते, मी स्वतःच्या हिमतीवर अभ्यास करते, माझ्या मुलाचं बघते, मुलाचा अभ्यास घेते, माझ्या नवऱ्याचा आवरते, त्यांना पण कामावर पाठवते. म्हणजे खूप साऱ्या एक स्त्री करू शकते. तर माझ्यासारख्या अशा खूप साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या मग कामं बिमं आवरल्याच्या नंतर मग स्टडी वगैरे करत्या. आता व्हिडिओमध्ये काय झालं होतं की भाजी वगैरे झाली होती, सगळं स्वयंपाक सगळं झालं होतं, पण आहे ना भाजीच नव्हती राहिली. मला डब्याला वगैरे त्यांना दिली, मुलाला दिली थोडीशी डब्याला, मला काहीच नव्हतं राहिलं. मग त्याच्यामुळं मग काय जी काही भाजी होती ती नाश्ता करून गेले होते. मग मी माझ्याकडं पाव उरलेलं होतं, मी फ्रीजमध्ये पावचं पॅकेट ठेवलेलं होतं. मग मी फ्रीजमधून पावचं पाकीट काढलं आणि मी त्याच्यामध्ये खाल्लेलं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते बघा, मी कशाची लाज नाही धरत की मी पाव खाते. मला काय जे मिळेल त्याच्यावर मी धकून घेत असते, कारण की बघा आपल्याला पुढं जायचं आहे आणि एका संघर्षातून पुढं जायचं आहे. जे लोकं आपल्याला नाव ठेवतात ना तेच पुढं चालून आपल्याला काय म्हणतील का हां ही पोरगी खूप सारा संघर्ष केला आणि मग पुढं गेली. पण मग नाव तर आता तर नाव ठेवते, पण नंतर नाव घेतील तेच लोक जे आपल्याला आता नाव ठेवता आणि मग तेच लोक नंतर आपल्या मागं पुढं हिंडतील. असं लोकांचं काम आहे. त्यामुळं आपण आपलं काम करावं, आपण आपलं स्टडी करायला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी पाव खाते. आता माझ्याकडं भाजी नव्हती उरली, पोळ्या होत्या पण भाजी नव्हती उरली, त्यामुळं मी काय केलं पाव खात होते. आणि हां राहिलं की मी भाजी काऊन नाही बनवली काय, तर मला असं वाटत होतं भाजीमध्ये टाईम वगैरे घालू सर त्याच्यापेक्षा आपला थोडंफार घंटाभरात अभ्यास तरी होता. अर्धा 15 मिनटात भाजी होती, पण मग तेवढ्या मिनटात थोडाफार माझा अभ्यास होईल. त्यामुळं मी काय केलं माहिती का, अभ्यासाला बसले आणि मेन पेपर वाचत होते लोकसत्ता. तर तुम्ही कोणता पेपर वाचता ते मला सांगू शकता कमेंटमध्ये. मी लोकसत्ता वाचत असते, कारण की लोकसत्ता पेपरमध्ये काय माहिती का खूप साऱ्या माहिती येत असते, खूप साऱ्या म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलवर कोणते चालू घडामोडी आहे, कोणतं काय झालं, कोणतं कुठं काय झालं, काय म्हणजे चालू घडामोडी कोणकोणते बदल झाले, कशात बदल झाला, हे सगळं देत असते. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओ.